एक काजल नावाची मुलगी जी एक IAS अधिकारी झाली होती आणि ट्रेनमध्ये बसून आपल्या गावाला, आपल्या घरी परत चालली होती. बऱ्याच वर्षांनी ती गावाला परतत होती, त्यामुळे तिच्या मनात अनेक विचार येत होते. ती आपल्या बालपणीच्या आठवणी, गावातील सुंदर वातावरण, आई वडिलांचे प्रेम आणि वडिलांनी केलेल्या संघर्षाची आठवण काढत होती. तिचे वडील एका भट्टीवर काम करत होते आणि त्यांनी कधीही तिला मोठं स्वप्न पाहण्यापासून थांबवलं नाही. तिचं शिक्षण हेच त्यांचं ध्येय होतं. काजल खूप मेहनती मुलगी होती, पण या यशासाठी तिला आणि तिच्या कुटुंबाला अनेक अडचणींना सामोरं जावं लागत होतं. हे सर्व विचार करता करता ट्रेन तिच्या स्टेशनवर थांबली. ती ट्रेनमधून उतरली आणि उतरून ती आनंदाने बाहेर पडू लागली. पण अचानक स्टेशनच्या पायऱ्यांवर तिची नजर एका भिकाऱ्यावर गेली. त्या भिकाऱ्याने फाटके कपडे घातलेले होते आणि तो कटोऱ्यातील त्याची चिल्लर मोजत होता. सुरुवातीला काजल त्याच्याकडे दुर्लक्ष करून पुढे निघून गेली, पण काहीतरी अस्वस्थतेमुळे ती थांबली. ती परत त्याच्याजवळ गेली आणि त्याच्याकडे नीट पाहिलं. ती त्याला पाहून थबकली. क्षणभर शांतच बसली. नंतर तिच्या तोंडून शब्द निघाले, "बाबा, तुम्ही इथं आणि अशा अवस्थेत?" भिकाऱ्याने तिच्याकडे बघितलं. त्याच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. तो भिकारी खरंच तिचे वडील होते का? जर होते तर ते भीक का मागत होते? ही गोष्ट जाणून घेण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एका छोट्याशा गावात एक आनंदी कुटुंब राहत होतं. त्या कुटुंबात आई वडील आणि त्यांची एक मुलगी होती. ती मुलगी 10वीच्या वर्गात शिकत होती आणि तिचे स्वप्न मोठे होते. काजलचं वाचन लेखन अतिशय चांगलं होतं. तिच्या आईवडिलांना तिच्याकडून खूप अपेक्षा होत्या की काजल मोठी होऊन काहीतरी मोठं करेल आणि त्यांच्या गावाचं नाव उज्ज्वल करेल. काजलचे आईवडील भट्टीवर काम करायचे, पण त्यांनी ठरवलं होतं की आपल्या मुलीला शिकवून मोठं अधिकारी बनवायचं. त्याच कारणास्तव त्यांनी दुसरं मूल होऊ दिलं नाही, कारण त्यांना माहीत होतं की दोन मुलांना पोसणं आणि चांगलं शिक्षण देणं त्यांच्यासाठी कठीण होईल. त्यांनी ठरवलं की आपल्या आयुष्यासारखी संघर्षमय परिस्थिती आपल्या मुलाला भोगू द्यायची नाही. काळ जसा जसा पुढे गेला, काजलने 10वीची परीक्षा खूप चांगल्या गुणांनी उत्तीर्ण केली. ही बातमी कळल्यावर तिचे आई वडील खूप आनंदी झाले आणि तिच्या वडिलांनी तिला प्रोत्साहन दिलं. "बाळा, जर तू असंच शिकत राहिलीस तर नक्कीच एक दिवस मोठी अधिकारी बनशील." परंतु काही महिन्यांनी दुर्दैवाने काजलच्या आईला एक गंभीर आजार झाला आणि त्या आजाराने तिचा मृत्यू झाला. काजलच्या वडिलांवर दुःखाचा डोंगर कोसळला.
पण त्यांच्या बायकोने शेवटच्या क्षणी एक वचन घेतले होते, मुलीचं शिक्षण कधीही अडवू नका, तिला खूप शिकवा, ती मोठी अधिकारी व्हावी हीच माझी शेवटची इच्छा आहे. ही इच्छा मनात ठेवून काजलचे वडील राजेंद्र सिंह यांनी ठरवलं की मुलीच्या शिक्षणासाठी ते काहीही करायला तयार आहेत. त्यांनी आपल्या दुःखावर मात करत काजलच्या भविष्यासाठी पूर्णपणे झोकून दिलं. राजेंद्र सिंह काजलला सतत प्रोत्साहित करायचे. ते नेहमी तिला सांगायचे, बेटी, तुझ्या आईची शेवटची इच्छा होती की तू मोठी अधिकारी बनावीस. तुला तिचे स्वप्न पूर्ण करायचे आहे. या शब्दामुळे काजलच्या मनात अभ्यासाविषयी आणखी जिद्द निर्माण झाली. ती खूप श्रम करू लागली. काळ पुढे सरकत गेला आणि काजलने 12वीची परीक्षा उत्कृष्ट गुणांनी उत्तीर्ण केली. तिच्या शिक्षणाचा खर्च भागवण्यासाठी राजेंद्र सिंह भट्टीवर काम करायचे आणि त्याशिवाय इतर मजुरी करायचे. 12वीनंतर काजलने जवळच्या शहरात असलेल्या कॉलेजमध्ये पदवी शिक्षणासाठी प्रवेश घेतला. पदवी शिक्षणासोबतच अभ्यासाचा खर्चही वाढायला लागला. सरकारी शाळेत असल्यामुळे आधी शिक्षणाचा खर्च कमी होता, पण आता कॉलेजमध्ये शिकताना फी, पुस्तके आणि इतर गोष्टींसाठी पैसे लागायला लागले. राजेंद्र सिंह यांनी यासाठी आपले कष्ट अधिक वाढवले. ते रात्रंदिवस काम करू लागले, कारण त्यांना आपल्या मुलीचे स्वप्न पूर्ण करायचं होतं. काजलला हे माहीत होतं की तिचे वडील तिच्यासाठी किती श्रम करत आहेत. त्यामुळे ती अधिक जोमाने मन लावून अभ्यास करत होती. कॉलेजमध्ये शिकतानाच तिने UPSC परीक्षेची तयारी सुरू केली. तिला कळलं होतं की UPSC ही अशी परीक्षा आहे जी उत्तीर्ण झाल्यावर थेट अधिकारी बनता येतं आणि आयुष्य स्थिर आणि सन्माननीय होतं. काजल अभ्यासात डोकं लावून श्रम करू लागली. पदवी शिक्षणासोबतच ती UPSCच्या तयारीत झोकून देऊ लागली, कारण तिला केवळ स्वतःसाठीच नव्हे तर आपल्या आईवडिलांच्या स्वप्नांसाठी हे यश मिळवायचं होतं. काजल पदवी शिक्षणासोबतच UPSCच्या तयारीतही होती. काही वर्षानंतर तिचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं. त्याच वेळेस गावातील लोक राजेंद्र सिंहला सांगू लागले की तुझी मुलगी आता मोठी झाली आहे, तिचं लग्न लावून दे. हे ऐकून राजेंद्र सिंह ठामपणे उत्तर द्यायचे, माझी एकच मुलगी आहे. माझ्या बायकोची शेवटची इच्छा होती की ती मोठी अधिकारी बनावी. मी तिचं शिक्षण पूर्ण करून तिला अधिकारी बनवेन. त्यानंतरच तिच्या लग्नाचा विचार करेन. गावातील लोक या गोष्टीचा उपहास करू लागले. ते म्हणायचे की बघा, हा कसा वेडा झाला आहे, आपल्या मुलीला अधिकारी बनवायचं स्वप्न पाहतोय. असं कोणी पण अधिकारी बनतं का? त्याचवेळी काजलचे ग्रॅज्युएशन पूर्ण झाले होते आणि आता तिला UPSCची तयारी करण्यासाठी दिल्लीला जावं लागणार होतं. पण ही गोष्ट तिला अस्वस्थ करत होती. ती विचार करायची की जर ती दिल्लीला गेली तर तिच्या वडिलांची काळजी कोण घेईल. तसेच ती हेही जाणून होती की तिचे वडील श्रम आणि मजुरी करून त्यांच्या गरजा भागवत आहेत. कोचिंगसाठी लागणारे पैसे ते कुठून आणतील?
हा विचार तिच्या मनात सतत चालू असायचा. त्यामुळे ती गप्प गप्प राहू लागली. घरात एकटी बसायची आणि कॉलेजलाही जायची नाही. तिचं हे वागणं पाहून एके दिवशी राजेंद्र सिंहने तिला विचारलं की बेटी, तू सध्या अभ्यासासाठी का जात नाहीयेस? काही झालं आहे का? काजल सुरुवातीला शांत राहिली. नंतर ती म्हणाली की नाही बाबा, तसं काही नाही. माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं आहे. आता मी UPSCचा फॉर्म भरून तयारी सुरू करेन. जर ती हे बोलली असली तरी तिच्या मनात अजूनही अनेक शंका आणि चिंता होत्या. राजेंद्र सिंहने काजलला नेहमी सांगितलं होतं की ती मोठी अधिकारी बनावी. पण एके दिवशी काजलने तिच्या वडिलांना सांगितले की बाबा, असंही होऊ शकतं की मी माझं एखादे चांगले नोकरीसाठी निवड होईल. हे ऐकून राजेंद्र सिंह थोडे आश्चर्यचकित झाले. त्यांनी तिच्याकडे जाऊन विचारलं की बाळा, काय झालं आहे? तू मला सांगू शकतेस का? काजलच्या डोळ्यात अश्रू येतात. ती रडतच म्हणते की बाबा, पुढील शिक्षणासाठी मला दिल्लीला जावं लागेल आणि तिथं खूप खर्च येईल. मला माहीत आहे की तुम्ही तुमची सगळी कमाई माझ्या शिक्षणावर खर्च करत आहात. तुमच्याकडे इतके पैसे नाहीत की माझं शिक्षण चालू राहू शकेल. हे ऐकून राजेंद्र सिंह यांच्या डोळ्यात अश्रू येतात. ते तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत म्हणतात की बाळा, तू खूप मोठी झाली आहेस, पण तुला कदाचित माहीत नाही की तुझे वडील तुला अधिकारी बनवण्यासाठी वेडा झालाय. काहीही झालं तरी तुला शिक्षण पूर्ण करावंच लागेल. तू पैसे किती लागतील फक्त तेवढं सांग, मी त्यांची व्यवस्था करून तुला एकत्र करून देईन. तुला कशाचीही काळजी करण्याची गरज नाही. काजल म्हणते की बाबा, त्यासाठी मला खूप पैसे लागतील. तुम्ही एवढे पैसे कुठून आणणार? त्यावर राजेंद्र उत्तर देतात, म्हणतात की बाळा, त्याची चिंता तुला करायची गरज नाही. मी आहे तोपर्यंत तुला शिक्षण चालू ठेवायचं आहे. शिकून एक मोठी अधिकारी बनायचं आहे आणि तुझ्या वडिलांना तुझ्यावर अभिमान वाटेल असं करून दाखवायचं आहे. हे ऐकून काजलची चिंता थोडी कमी होते. काजल आपल्या वडिलांच्या प्रेरणेमुळे थोडी प्रोत्साहित होते आणि म्हणते की ठीक आहे बाबा, जर तुम्ही माझ्यासाठी इतकं करत आहात तर मी नक्कीच एक मोठी अधिकारी बनून तुम्हाला दाखवेन. राजेंद्र सिंह विचारतात की बाळा, मला सांग, तुला किती पैसे लागतील ज्यामुळे तू अधिकारी बनशील? काजल म्हणते की बाबा, सध्या काही हजार रुपये पुरतील. परंतु राजेंद्र म्हणतात की नाही बाळा, फक्त सध्यासाठी नाही तर तू अधिकारी होईपर्यंत लागणाऱ्या सगळ्या खर्चाचा अंदाज सांग, मी त्याची पूर्ण व्यवस्था करून तुला देईन. काजल विचार करून म्हणते की बाबा, किमान लाख रुपये तरी लागतील, पण तुम्ही एवढ्या पैशांचा बंदोबस्त कुठून करणार? राजेंद्र तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात की तू चिंता करू नकोस, मी सगळ्या पैशांची व्यवस्था करेन. फक्त तुला तुझ्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करायचं आहे. यानंतर राजेंद्र सिंह त्यांच्या गावातील एका सावकाराकडे जातात. त्याच्याकडे जाऊन ते आपलं घर विकण्याची तयारी करतात.
राजेंद्र यांच्याकडे त्या घराशिवाय काहीच मालमत्ता नव्हती, पण त्यांना वाटलं की त्यांच्या मुलीच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे घर विकून पैसे उभा करणं गरजेचं आहे. ते सावकाराला म्हणतात की माझ्या मुलीच्या अधिकारी होण्याचे स्वप्न पूर्ण होईपर्यंत मला या घरात राहू द्या, तिच्यासमोर ही गोष्ट येऊ देऊ नका. सावकारही ही गोष्ट मान्य करतो आणि त्या घराच्या बदल्यात राजेंद्रला लाख रुपये देतो. त्याच पैशामधून राजेंद्र 10,000 रुपये लगेच सावकाराला भाड्याच्या रूपात देतात आणि उर्वरित पैसे काजलच्या शिक्षणासाठी वापरण्यासाठी ठेवतात. यानंतर राजेंद्र सिंह आपल्या मुलीला म्हणतात की बाळा, हे पैसे घे, आता तू निर्धास्तपणे दिल्लीला जाऊन अभ्यास कर आणि अधिकारी बन. ही गोष्ट ऐकून काजल खूप भावूक होते. ती ठरवते की वडिलांच्या त्यागाचा मान ठेवून दाखवणेच मी नक्कीच मोठे यश संपादन करेल. राजेंद्र सिंह आपल्या मुलीला सोबत घेऊन शहरात जातात. तिथे ते एक बँक खाते उघडतात आणि त्या खात्यात सर्व पैसे जमा करून तिच्या हाती पासबुक देतात. ते तिला म्हणतात की बाळा, या खात्यात तुझ्या गरजेपेक्षा जास्त पैसे आहेत. माझी शेवटची इच्छा आहे की तू एक मोठी अधिकारी बनून परत येशील. त्याआधी या गावात परतण्याचा विचारही करू नकोस. पुढे ते म्हणतात की गावातील लोक मला सतत टोमणे मारत असतात. ते म्हणतात की जवान मुलगी शिकवतोयस, उद्या काही चुकीचं झालं तर कुणाला तोंड दाखवशील. पण मी या सगळ्यांना उत्तर द्यायचं ठरवलंय आणि ते उत्तर फक्त तुझा अधिकारी बनणं आहे. राजेंद्रच्या या शब्दांनी काजल अधिकच प्रेरित होते. वडिलांचा विश्वास राखण्यासाठी ती मनोमन ठरवते की ती एक दिवस मोठी अधिकारी बनूनच परत येईल. यानंतर राजेंद्र तिला दिल्लीला जाण्यास सांगतात. काजल आपल्या कॉलेजमधील काही सहकाऱ्यांसोबत दिल्लीला जाते. तेथे ती राहून UPSC परीक्षेची तयारी सुरू करते. तिच्यासोबत तिच्या कॉलेजमधील काही मुलीही असतात, ज्या तसंच स्वप्न पाहत असतात. हळूहळू वेळ जातो आणि अखेर परीक्षेचा दिवस येतो. काजल धैर्याने परीक्षा देते. परीक्षेनंतर ती निर्धास्त असते, कारण तिला वाटतं की तिने उत्तम प्रकारे उत्तरे लिहिली आहेत. परीक्षेचा निकाल लागण्याचा दिवस येतो. काजलसह तिच्या सहकाऱ्यांचीही उत्सुकता शिगेला पोहोचते. ते ऑनलाईन निकाल पाहते आणि त्याच वेळेस काजलला मोठा धक्का बसतो, कारण ती ज्या श्रमाने तयारी करत होती त्या आधारावर ती प्री उत्तीर्ण होऊ शकली नाही. तिच्या सर्व प्रयत्नांना, कठीण परिश्रमांना आणि वेळेच्या खर्चाला अपयशाचा सामना करावा लागला. तिच्यासोबत असलेल्या सर्व मुली देखील निराश झाल्या. त्या सर्वांनी कोचिंग सोडले आणि आपापल्या घरी परत निघून गेल्या. पण काजलला लक्षात होतं की तिने एक वचन दिलं आहे आपल्या वडिलांना की माझ्या गावात मी अधिकारी बनूनच परत येईल, अन्यथा परत येणार नाही. म्हणून काजल हताश झाली नाही. ती हार मानण्यास तयारच नव्हती. तिच्या मनात फक्त एकच विचार होता, आता मला परत एकदा यश मिळवायचं आहे. काजल आपल्या ठरवलेल्या ठिकाणी राहून पुन्हा एकदा तयारीला लागली. यावेळेस तिच्यासोबत तिच्या मैत्रिणी नव्हत्या. ती तिथे आता एकटीच होती. तिच्या मनात एकच ध्येय होतं, अधिकारी बनून घरी परत येणं. ती रात्र रात्र जागून एकदम समर्पणाने श्रम करत होती. परंतु जेव्हा तिचा दुसरा निकाल आला तेव्हा तिचं सर्व स्वप्न एका मोठ्या धक्क्यामुळे तुटले होते आणि ती पुन्हा हताश होऊन गेली. तरीही काजलच्या मनात एक ठाम विचार होता की कितीही झालं तरी हार मानू नकोस. तिच्या ध्येयाच्या दिशेने त्या अपयशातही तिला एक शिकवण मिळाली होती. ती यश मिळवण्यासाठी संयम आणि परिश्रम आवश्यक असतात. पण पुन्हा एकदा काजल हिंमत करते. तिसऱ्या वेळेस ती प्रयत्न करते आणि ती मेहनत करतच राहते. हळूहळू तिचा प्री परीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखतीचे तीनही टप्पे तिने उत्तीर्ण केले आणि अखेर ती एक IAS अधिकारी बनली. जेव्हा काजलला कळलं की ती एक IAS अधिकारी बनली आहे तेव्हा तिच्या आनंदाला काहीच सीमा राहत नाही. तिच्या चेहऱ्यावर आनंदाची लहर होती आणि ती आनंदाने उत्तेजित होऊन लगेचच ती तयारीला लागली आणि ट्रेनची तिकीटं बुक करून ती आपल्या गावी परत जाण्याचा निर्णय घेते आणि ट्रेन पकडते. रस्त्यात काजल आपलं गाव आणि आपल्या वडिलांबद्दल विचार करत होती. तिच्या डोक्यात अनेक विचार येत होते. शेवटी गाडी स्टेशनवर थांबली आणि काजल त्या गाडीमधून खाली उतरली. जसं ती उतरली तसं ती स्टेशनकडे पाहू लागली. तिच्या मनात त्या जागेवर परत येण्याचं एक वेगळंच महत्त्व होतं. गावी परत येणं म्हणजे एक मोठं विजयाचं चिन्ह आणि काजलच्या मनात खूप गोष्टी एकाच वेळेस उमटत होत्या. ती आनंदाने स्टेशनच्या बाहेर जात होती, पण अचानक तिच्या नजरेत एक भिकारी पडला. भिकारी पायऱ्यांच्या बाजूला बसलेला होता आणि त्याच्या हातात एक कटोरा होता. त्यात काही खुले पैसे होते. तो त्या पैशांना मोजत होता. त्याला ती बघते, पण ती पहिले त्याला ओळखत नाही आणि पुढे जाते. त्यानंतर ती परत येते आणि थोडं शांत बसून निरखून त्याच्याकडे बघते तर ते तिचे वडील असतात. हे पाहून तिच्या पायाखालची जमीनच सरकते. तिचे हातपाय थरथरू लागतात. तिला खूप मोठा धक्काच बसतो. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. काजल रडतच त्यांच्याजवळ येते आणि त्यांना विचारते की बाबा, तुम्ही इथं? आणि अशा अवस्थेत भिकारी तिला पाहतो आणि एकदम ढसाढसा रडू लागतो. काजलला समजतं की तो भिकारी तिचे वडील राजेंद्र सिंहच आहेत, ज्यांना आज भीक मागण्यास भाग पडले आहे. काजलच्या डोळ्यातही अश्रू येतात आणि ती त्यांच्या गळ्याला मिठी मारते आणि खूप रडते आणि मग ती त्यांना सांगते की बाबा, आपण जे स्वप्न पाहिलं होतं ते मी पूर्ण केलं आहे, पण तुमची अशी अवस्था कशी झाली? काही वेळाने काजलचे वडील शांत होतात. त्यानंतर ते काजलला सगळी गोष्ट सांगू लागतात. ते म्हणतात की बाळा, तुला आठवतंय का ते पैसे ज्यांना मी तुझ्या अकाउंटमध्ये जमा केले होते? काजल म्हणते की हो बाबा, मला माहीत आहे की ते पैसे तुम्ही माझ्या अकाउंटमध्ये जमा केले होते.
पण त्यानंतर राजेंद्र सांगतात की बाळा, ते पैसे मी कुठून आणले होते हे माहीत आहे का? त्यावर काजल म्हणते की नाही बाबा, तुम्ही मला ते कधीच सांगितलं नाही. त्यावर राजेंद्र सांगतात की बाळा, मी आपलं घर विकून तुला ते पैसे दिले होते आणि त्यातून काही पैसे मी त्या सावकाराला भाडे म्हणून दिले होते आणि त्या घरात भाडेकरू म्हणून राहू लागलो. त्यानंतर मी खूप परिश्रम करून दर महिन्याला घराचं भाडं वेळेवर भरत गेलो. पण अचानक एका छोट्या अपघातात माझ्या पायाला इजा झाली आणि त्या इजेमुळे मी परिश्रम आणि मजुरी करू शकलो नाही. मजुरी न केल्यामुळे मी भाडं वेळेवर देऊ शकलो नाही आणि त्यामुळे घरमालकांनी मला घरातून बाहेर काढून टाकले. त्यामुळे मी मजबुरीने इथे स्टेशनवर भीक मागायला लागलो आणि इथेच माझा वेळ काढत होतो. पण आता तू एक मोठी अधिकारी बनली आहेस, त्यामुळे आता मला कोणतीही चिंता नाही, असं म्हणत त्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागतात. हे ऐकून काजलच्याही डोळ्यातून अश्रू येतात, कारण तिच्या वडिलांनी तिच्यासाठी खूप काही सहन केलं होतं. त्यांनी तिचं आयुष्य घडवण्यासाठी आपल्या जीवनातील सर्व गोष्टींचा त्याग केला होता. काजल त्या बलिदानामुळेच आज काजल अधिकारी बनू शकली होती. काजल आपल्या वडिलांना घेऊन थोड्याशा वेळात त्यांच्या गावात परत येते. ती त्यांना त्या जुन्या घरात परत घेऊन जाते आणि घरमालकाला काही भाडे देऊन घराची व्यवस्था करते. त्या पैशांचा उपयोग करून ती आपल्या वडिलांना घेऊन आरामात त्या घरात राहू लागते. काजल त्यांना सांगते की बाबा, आता तुम्ही आरामात या घरात राहा आणि मी वेळोवेळी तुम्हाला पैसे पाठवत राहीन, कारण मला आता ट्रेनिंगसाठी जावं लागणार आहे. मी ट्रेनिंग पूर्ण करून आले की आपण सोबत राहूया. त्यानंतर काजल ट्रेनिंगसाठी शहराला जाते आणि जेव्हा तिला वेतन मिळायचे ती त्यांना पैसे वेळोवेळी पाठवायची. तिने गावात एक व्यक्ती ठेवला होता जो तिच्या वडिलांची सेवा करायचा आणि त्या व्यक्तीस सांगितलं होतं की तुम्ही माझ्या वडिलांची सेवा करा आणि जे काही पैसे मी पाठवीन त्यांना त्यांच्यामार्फत पोहोचवा. राजेंद्र सिंह आता आपल्या घरात आनंदाने आणि सन्मानाने जीवन व्यतीत करू लागले होते. काजलच्या कष्टामुळे आणि तिच्या वडिलांच्या बलिदानामुळेच ती आपलं ध्येय पूर्ण करण्यास सक्षम झाली आणि तिच्या वडिलांच्या जीवनात एक नवीन वळण आले. गावातील व्यक्ती इमानदार होता म्हणून तो काजलच्या वडिलांची मदत करू लागला. साधारण 2 वर्षाच्या ट्रेनिंगनंतर काजलची पोस्टिंग एका जिल्ह्यात होण्याची वेळ आली. काजलला जेव्हा जिल्ह्यात पोस्टिंग मिळाली तेव्हा ती आपल्या वडिलांना घेऊन जाण्यासाठी एक दिवस गावाला आली. तिथे गेल्यावर ती आपल्या वडिलांना घेऊन तिच्या आपल्या सरकारी निवासस्थानी आली, कारण आता काजलला सरकारी निवासस्थान मिळाले होते. तिथे ती आपल्या वडिलांना सोबत घेऊन राहू लागली आणि त्या व्यक्तीस जो तिच्या वडिलांची सेवा करत होता त्यालाही तिथे आपल्या वडिलांची सेवा करण्यासाठी नोकरीवर ठेवले.
काजल आपल्या वडिलांची उत्तम प्रकारे काळजी घेत होती आणि त्यांना सुखी ठेवण्याचा पूर्ण प्रयत्न करत होती. काजल तिचं काम सांभाळत असताना 6 महिने लवकरच निघून गेले. 6 महिन्यानंतर अचानक काजलच्या गावातून काही लोक येतात आणि तिला गावातील एका सामाजिक कार्यक्रमासाठी आमंत्रित करतात. ते म्हणतात की बाळा, हा एक महत्त्वाचा सामाजिक कार्यक्रम आहे आणि यामध्ये तुम्ही मुख्य अधिकारी म्हणून नक्कीच उपस्थित राहायला हवं. गावातील सर्व लोक तुमच्या जीवनकथेने प्रेरित होतील. जर तुम्ही इथे आल्या आणि तुमच्या संघर्षाची कथा त्यांच्यापुढे सांगितली तर मुलांना प्रेरणा मिळेल. सुरुवातीला काजलही तिच्या कामात गुंतलेली असते. ती या कार्यक्रमासाठी नकार देते, पण गावकऱ्यांच्या आग्रहामुळे ती नंतर त्यासाठी मान्य होते. कार्यक्रमाच्या दिवशी काजल आपल्या वडिलांना घेऊन सरकारी गाडीने गावात येते आणि तिथे कार्यक्रमात सहभागी होते. तिथे पोहोचल्यावर काजल स्टेजवर चढते आणि आपल्या वडिलांनी केलेल्या त्यागाची कथा गावकऱ्यांसमोर मांडते. काजल तिच्या संघर्षाची आणि तिच्या वडिलांच्या कष्टांची कथा सांगते, ज्यामुळे तिच्या वडिलांच्या कष्टांच्या किमतीला सर्व गावकऱ्यांनी मान्यता दिली आणि हे सर्व ऐकून गावातील लोकांच्या डोळ्यातून अश्रू येतात. राजेंद्र सिंह यांच्या कष्टांची आणि त्यागाची इज्जत गावात आणखीन वाढते. यानंतर काजल तिच्या नोकरीत प्रगती करत राहते. साधारण 2 वर्षानंतर तिच्यासोबत असलेला तिच्यासारखा एक अधिकारी तिच्या जीवनात येतो आणि दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडतात. मात्र काजलने त्या अधिकाऱ्यासमोर एक अट ठेवली होती, माझे वडील आहेत आणि ते खूप वृद्ध आहेत आणि ते लग्नानंतर माझ्यासोबतच राहतील. सुरुवातीला तो त्यासाठी तयार होत नाही, पण काजलची संघर्ष कथा ऐकल्यानंतर तो मान्य करतो आणि म्हणतो की ठीक आहे, तुझे वडील आपल्या सोबतच राहतील, यामध्ये काहीही समस्या नाही. नंतर काजल आपल्या वडिलांना आपल्यासोबत ठेवून सुखाने वयाच्या पुढील टप्प्यावर आपलं जीवन सुरू करते. काजलच्या कथेने दाखवून दिले की एक निर्धार आणि संघर्षाच्या माध्यमातून कोणतेही स्वप्न पूर्ण होऊ शकते. तिच्या कष्टामुळे आणि तिच्या वडिलांच्या परिश्रमामुळे व प्रेमामुळे तिने आपले ध्येय गाठले. प्रत्येक मुलांनी जर आपल्या आईवडिलांनी केलेल्या त्यागाची किंमत ठेवली तर सर्व काही शक्य होईल. काजल आणि तिच्या वडिलांच्या कथेवर तुमचं काय मत आहे? तुम्ही त्यांची प्रेरणा घेतली का? तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका कथेसह नवीन एका व्हिडिओमध्ये.